नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 19 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 98,400, 22 कॅरेट दर 90,530, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,13,200.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, जिल्ह्यातील 55 महाविद्यालयात विद्यार्थी सहाय्यता जनजागृती अभियान राबवणार. सारथी, बार्टी, महाज्योती, आदिवासी विकास, समाज कल्याण विभाग यांचा सहभाग. अभियानपूर्व जनजागृतीसाठी जोरदार प्रसिद्धी करण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे निर्देश. कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थाविरुद्ध कारवायांना गती, डार्क स्पॉटवर लक्ष ठेवून तपासणी वाढवण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे आदेश. शाळा महाविद्यालयासह झोपडपट्ट्यांमध्ये विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय. बेळगाव येथील जय महाराष्ट्र घोषणा आणि भगवा ध्वज प्रकरणी दाखल गुन्ह्यात चौघांना जामीन. विजय देवणे यांना यापूर्वीच मिळाला होता जामीन. सर्वांच्या हजेरीनंतर प्रकरणाची पुढील सुनावणी अपेक्षित. राजगोळी परिसरात भात लागवडीसाठी शेतकऱ्यांची धावपळ. पावसामुळे कुरी पद्धतीने पेरणी अशक्य, रोपे व मजुरांची टंचाई. भात लागवडीचा खर्च दुपटीने वाढल्याने शेतकरी चिंतेत. शिक्षक गोपाळ डुरे यांनी मातोश्रीच्या स्मृतिप्रित्यर्थ शाळेला दिली ध्वनी प्रणालीची भेट. सांस्कृतिक उपक्रम, व्याख्याने व प्रार्थनेसाठी आधुनिक साऊंड सिस्टीमचा लाभ. छोट्याशा खेड्यातील विद्यार्थ्यांसाठी आधुनिक सुविधेची मोठी मदत. गडहिंग्लजमधील काळू मास्तर विद्यालयात विविध उपक्रमांनी साजरी झाली 83वी पुण्यतिथी. विशाल आजरी फाउंडेशनतर्फे वॉटर प्युरिफायर व शिष्यवृत्ती. पालक, विद्यार्थी, मान्यवरांचा सन्मान. मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांचे वक्तव्य, नगरपालिका शाळांना आदर्श बनवणार. श्री दूरदुंडेश्वर हायस्कूलमध्ये विविध उपक्रमातून माजी आमदार SS घाळी यांना अभिवादन. प्रशालेच्या परिसरात वृक्षारोपण, हस्ताक्षर व निबंध स्पर्धा यशस्वी. शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी घेतला उत्स्फूर्त सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.